श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला मंगलाचरण. श्री गणेशाय नमः. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरित्रातील दिव्य आणि अद्भुत लीलांचे वर्णन असलेल्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या आरंभी मी श्री गणपती, श्री सरस्वती, श्री गुरु, श्री कुलदैवत, जगद्गुरू भगवान श्री कृष्ण व पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज या सर्वांचे स्मरण करून मनपूर्वक नमस्कार करते आणि हा ग्रंथ आपल्या कृपेने पूर्ण व्हावा असा आशीर्वाद मागते. कलीचा प्रताप वाढला. लोक धर्मभ्रष्ट होऊन पापाचरण करू लागले. धर्मबंधने शिथिल झाली. धर्म अनुष्ठाने, होम हवने कमी होऊ लागली. नास्तिक वेदवचने मानेनासे झाले. अधर्मी यांना भय उरले नाही. त्यामुळे कला आणि विद्यांचा अस्त होऊ लागला. ऐहिक भोगवासना बळावल्या. त्यामुळे परमार्थ सुटला. आर्यपुत्र वैभवहीन होऊन दुःख भोगू लागले आणि हे सर्व सहन न होऊन भूमी हाय हाय करीत संतापाने सुस्कारे टाकू लागली. कलियुगाच्या अशा या कठीण व खडतर कालखंडात लोक अतिशय भ्रष्ट झाले. स्वधर्माला विसरले. नास्तिक मतवादी उन्मत्तपणे आर्य धर्माबद्दल उघड उघड बोलू लागले. तेव्हा महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात श्री क्षेत्र अक्कलकोटास श्री गुरु दत्तात्रेय स्वामी रूपात अवतरले. ते कोण, कुठले, त्यांचे कुळ, गोत्र, वर्ण काय याबद्दल आजपर्यंत कोणालाही काहीही माहीत नाही. श्री स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध पावलेल्या या महासिद्धाने अनेक लीला चमत्कार दाखवून आपल्या असंख्य भक्तांचे कोडकौतुक पुरविले. अनेकांना सन्मार्गावर आणले. अनेकांचे कल्याण केले. अनेकांना सुखी केले व अनेकांचा उद्धार केला. त्याचे महात्म्य सर्वश्रुत आहे. त्यांचा लोकोत्तर चरित्र महिमा मुखाने गावा अशी माझ्या मनात इच्छा निर्माण झाली आहे. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज, अनादि अनंत असे तुमचे चरित्रही अगाध आहे. ते महान चरित्र मी अज्ञानी अल्पमती बालक कसे वर्णन करू? म्हणून तुमचे हे पवित्र कार्य तुम्हीच पूर्ण करून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. तेव्हा प्रसन्नचित्त श्री स्वामींनी हा ग्रंथ सिद्धीस जाईल असा आशीर्वाद दिला. श्रोतेजन हो, श्री स्वामींचे चरित्र हे अमृतासारखे गोड व श्रद्धाभक्ती वृद्धिंगत करणारे आहे. त्यांच्या चरित्ररूपी महासागरातून काही अनमोल मोती मी या ग्रंथात घेत आहे. त्यांचा प्रेमाने स्वीकार करा. यातील स्वामीलीला आपल्याला तृप्त करतील म्हणून त्या एकाग्रतेने ऐका. श्री स्वामी समर्थ.